आणि तास होतो, व्हिडिओ करू नका, मी तास होतो.
बघा, जल प्रदूषण बरोबर आहे. पाण्याला आपण काय म्हणतो रे?
जल.
जल.
पाण्याला
जल.
जलला पाणी, पाण्याला जल.
जल म्हणतो आणि पाणी म्हणजे
जल.
जल.
जल म्हणजे पाणी, पाणी म्हणजे जल. जीवन.
पाणी म्हणजे जीवन म्हणतो आपण त्याला. म्हणजे पाणी जर नसेल तर आपलं जीवन, सजीवांचं जे जीवन आहे ते पाण्यावरती अवलंबून आहे. म्हणून पाण्यालाच आपण काय म्हणले, जीवन असं म्हटलेलं आहे. तर त्या पाण्याचा वापर आपण दैनंदिन जीवनामध्ये कोणत्या कोणत्या ठिकाणी करतो आपल्या?
पिण्यासाठी,
म्हणजे कपडे, भांडे वगैरे धुण्यासाठी, आणखी शेतीसाठी करतो.
शेतीसाठी.
हा, अन्न शिजवण्यासाठी, स्वयंपाकघरातील प्रत्येक पदार्थासाठी लागतो. त्यानंतर आणखी उद्योगधंद्यामध्ये मोठ्या प्रमाणात काय लागतो आपल्याकडे?
उद्योगधंद्यासाठी पाण्याचा उपयोग.
पाणी लागतं. आता आपल्याकडे इचलकरंजीमध्ये वस्त्र उद्योग आहे, त्या वस्त्र उद्योगामध्ये पाणी लागतं, ते कापड धुण्यासाठी, कलर मिक्स करण्यासाठी वगैरे, हा कापड धाग्यापासून कापड बनवण्यासाठी इत्यादी साठी काय लागतं? पाणी लागतं. आणि त्या पाण्याच्या वाफेचा उपयोग सुद्धा त्या कापडामध्ये केला जात असतो. आता
व्हिडिओ.
जल, मग आता जल प्रदूषण आहे, म्हणजे जल प्रदूषण म्हणजे काय असणार आहे?
चालू आहे ना? दूषित पाणी, दूषित.
पाणी दूषित होणं. म्हणजे पाणी दूषित होण्याची कोणकोणती कारणं आहेत?
कारखान्यातील
हा,
कारखान्यात येणारं पाणी, पाणी सोडणे, पाणी
कारखान्यातील पाणी, केमिकल पाणी, सांडपाणी, अगदी बरोबर. आणखी
शहरीकरणातले सांडपाणी नदीमध्ये सोडणे, कचरा बिचरा नदीत टाकणे, कचरा नदीत टाकणे, जनावरे जाऊन
शहरीकरणातील सांडपाणी म्हणजे गटारीचं पाणी. आणखी हा, आणखी कचरा त्याच्यामध्ये टाकणे पाण्यामध्ये. आता जे प्रयागराजमध्ये झालेला महाकुंभमेळा आहे, त्याच्यानंतर आपण बघितलं असेल त्या गंगेचं पाणी किती घाण झालेलं आहे. हा,
ग्रामीण भागामधील लोक जनावर वगैरे पाण्यात
जनावर वगैरे धुतात, कपडे धुतात, त्याच्यामुळे त्या नदीचं पाणी काय होणार आहे? प्रदूषित होणार आहे. आणि हे प्रदूषित पाणी आपण जर प्यायलं तर काय होईल?
आपल्याला आजार होणार.
आपल्याला काय होणार आहे? पाण्याचे पाणी पिल्यानंतर वेगवेगळे आजार होणार आहेत. आणि त्या आजाराचा म्हणजे त्या पाण्याचा, दूषित पाण्याचा प्रभाव, दुष्परिणाम काय होणार आहे? आपल्या आरोग्यावरती होणार आहे. मग ते जल प्रदूषण रोखण्यासाठी कोणकोणते उपाय असतील? मग आपण काय केलं पाहिजे जल प्रदूषण रोखण्यासाठी?
कारखान्यातील जे सांडपाणी असते ते नदीमध्ये न सोडता त्याच्यावरती प्रक्रिया करून ते शेतांना दिले.
प्रक्रिया करून ते शेतांना दिलं. आता जे सांडपाणी निघणार आहे कारखान्यातून, त्यासाठी काय केलं जातं? ठिकठिकाणी विहिरी असतात, त्या विहिरीमध्ये पाणी शुद्ध करून ठेवायचं आणि मगच ते ओढ्याला काय करायचं आहे, पाठवायचं. किंवा आपण त्यातलं केमिकल वगैरे म्हणजे जे पाणी आहे ते आपण परत त्या कारखान्यामध्ये जिथे यूज करायचं तर करता येत असेल त्या ठिकाणी काय करायचं आहे, आपण वापरायचा आहे. उदाहरणार्थ साखर कारखाना असेल, त्याच्यातून निघणारं जे महीचं पाणी आहे ते साठवलं जातं, त्याच्यापासून मही तयार केली जाते, ती मही परत शेतीला खत म्हणून विकली जाते. म्हणजे टाकाऊपासून आपल्याला काय करता येईल, टिकाऊ टिकाऊ करता येईल. आणखी हे झालं कारखान्यातलं. आता शहरातलं जे सांडपाणी आहे त्याचं काय करायचं मग?
ते पण नदीत सोडल्यामुळे पाणी दूषित होतं.
दूषित होणार. म्हणजे दूषित होऊ नये यासाठी काय केलं पाहिजे?
मला वेगळं नियोजन करायला पाहिजे.
म्हणजे प्रत्येक शहरामध्ये काय असतात, फिल्टर बसवले असतात.
रिसायकलिंगची प्रोसेस असते.
जे पाणी येणार आहे त्या पाण्यापासून पाणी शुद्ध केलं जातं आणि शुद्ध करण्याबरोबरच त्या पाण्याचा वापर वीज निर्मिती करण्यासाठी सुद्धा वापरला जातो.
उंबरा उंबराचं या इकडे.
ठीक आहे. त्याच्यानंतर ग्रामीण भागामध्ये
चहाचे प्रकार आहेत ना.
जे सांडपाणी, आता ग्रामीण भागामध्ये बघितलं तर अंगण आहे, हा अंगणामध्ये परसबाग आहे, ते जे सांडपाणी त्या परसबागेला वापरू शकतो, शेतीसाठी वापरू शकतो किंवा इतर माळरानावरती पण जिथं झाड आहेत त्यांना सुद्धा आपण सोडू शकतो, जेणेकरून झाडं सुद्धा उगवतील आणि त्या सांडपाण्याचा वापर चांगल्या पद्धतीनं. ठीक आहे. पुढील हवा प्रदूषण आपण पुढील भागात.